नमस्कार, मी Akash Pawar. स्वागत आहे आपलं the sky Marathi या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता संत तुकोबारायांची ज्ञानेश्वरांची पालखी जी पंढरपूरला चालली आहे, त्यामध्ये अनेक जणांना वारीला जाता येत नाही. त्यामधलाच एक भक्त थेट विठ्ठलाला संवाद साधतोय विठ्ठलाशी. तो असं म्हणतोय की काय रे पांडुरंगा कसा हायस, विटेवर उभा राहून तुझं लक्ष काय आमच्यावर नाही. म्हटलं यावं एकदा तुझ्या भेटीला वारीसोबत तुझ्या त्या पंढरीला, तुकोबांच्या ज्ञानेश्वरांच्या पालखीसोबत नाचत चालत यावं तुझ्या गावाला. पण पांडुरंगा येऊन तरी काय करू बाबा, खायला अन्न नाही, राहायला घर नाही, खिशात पैसा नाही आणि कशात बी मन लागत नाही बाबा. पांडुरंगा तुला हात जोडून सांगायचंय खूप काय, पण कसं सांगू देवा तुझी भेट काय नशिबात नाही. म्हणे पंढरपुरात तू राहतोस कमरेवर हात ठेवून, गरीब असो वा श्रीमंत प्रत्येकाच्या हाकेला धावतोस. अरे मग पांडुरंगा आपल्या माणसांना आपल्या माणसांपासूनच का तोडतोस? मनापासून प्रेम करणाऱ्या माणसांना आपल्याच माणसांकडून का दुखवतोस? काय रे पांडुरंगा, एक इच्छा मागू का रे तुला? तुझ्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या या भक्तांची काळजी घे बर का. तुझ्या भेटीसाठी पायी चालत येत्यात तुझ्या त्या रुक्मिणीच्या धन्यासनी भेटाया. एवढं लांब पायी चालत चालत मुखामध्ये तुझं नाव घेत कधी पंढरपूर येतं कळतच नाही बघ आम्हाला. मुखात कायम तुझंच नाव असतं, तरी बी आमच्यावर लक्ष नाही देवा तुझं. देवा लय बोललो असेल तर माफ कर बाबा, कारण जन्मच दिलायस तू. कधी आंधळ्याची काठी झालास तर कधी लहान चिमुकल्या बाळाच्या चेहऱ्यावरच हसू झालास. तुझ्या या आपल्या भक्ताला दुखू नको रे देवा, कारण काय माहिती आयुष्याचा संसार किती दिवसाचा आहे. आणि जाता जाता एक शेवटचं बोलतोय, यायचं आहे रे तुझ्या पंढरीला, पण आत्ताच्या या कामाच्या व्यापात आमच्या गाडीला ब्रेकच नाही द्यावा. डोळं भरून पाहावं वाटतं तुला, कानात येऊन सांगावंसं वाटतं तुझ्या, पण देवा साधा हात जोडून उभा राहिला सुद्धा देत नाहीत बघ तुझ्या गाभारात आम्हाला. तुला तर सगळं ठाऊक असेलच की, म्हणे युगी अठ्ठावीस कमरेवर हात ठेवून उभा आहेस नव्ह त्या पंढरपूरच्या विटेवर. पण पांडुरंगा तरी बी काय लक्ष नाही बघ तुझा आमचा तुझा आमच्यावर. चल बाबा विठ्ठला, काय बोलू आता तुला. पांडुरंगा चल, नाही जमलं या वेळेस यायला, बघ पुढच्या तुझ्या वारीला येईल बघ हातात टाळ घेऊन पंढरीच्या चोराला भेटायला. तोपर्यंत हात डोक्यावर ठेव रे, तुझ्याशिवाय कोण आधारच नाही आम्हाला. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा.